झालं, भेटायला आला का? पालकमंत्री बोर्डीकर भेटायला आले का? लाज वाटली पाहिजे यांना लोकप्रतिनिधित्व करताना. आणि PI कडे जिल्हा परिषद सदस्य जातोय, PI कडे पालकमंत्र्याचा फोन जातोय, PI कडे आमदाराचा फोन जातोय. हे सगळे सह आरोपी करा, PIचं VDR CDR check करा, SPनी दखल घ्यावी. परभणी काय दंगल घडलेली इथं, हे माणसं मेलं महाराष्ट्र वेठीस धरला जाईल, तरी सुद्धा जाग येत नाही. आज खितपत पडले तो मुडदे पडतील उद्या परवा. औरंगाबादला पाठवा, दिल्लीला पाठवा, लंडनला, अमेरिकेला पाठवा विमानाने. दलितांचे आहेत म्हणून तुम्ही सोडून द्यायचे? अहो, सगळ्यात मोठा हल्ला आहे आमच्यावर. एक घर घेरलंय, 150 लोकांनी मारलंय. SPनी सुद्धा दखल घ्यावी. राज्य सरकारचे आमचे गृहमंत्री कुठे आहेत? त्यांनी दखल घ्यावी. त्याच्यामध्ये 22 कलमांतर लहान लेकरू, 14 वर्षाची मुलगी, तिला सुद्धा मारलंय, तिचा हात मोडलाय. 12-12 वर्षाचे मुलं त्या ठिकाणी फ्रॅक्चर केलेत. वृद्ध 72 वर्षाचा माणूस डोळ्यातून आमच्या, तो आमचा बाप माणूस, त्याला डोळ्यातून ढसाढसा पाणी येतंय ते आठवल्यावर त्याला वाटतंय तर मेलो तर बरं होईल, गावाकडे जाऊन पुन्हा मरणं. एक जण म्हणतो माझ्या शेतात पाणी द्यायला जमल का? एवढे भयभीत झालेत. हा महाराष्ट्र कुणाचा आहे? फुले शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र, दहशतवाद्यांचा महाराष्ट्र कधी झाला? हा आतंकवादी हल्ला आहे. हे सगळे हरामखोर ज्यांनी हल्ला केलाय ते जातीवादी आतंकवादी आहेत. गोळ्या घाला त्यांना. सामूहिकरित्या एकत्र येऊन तुमच्याकडे पाठबळ असल्याशिवाय हल्ला करू शकतात का? पाठबळ आहे, राजकीय आहे, सगळं पाठबळ वापरलेलं आहे. यांचा कोण मेन मास्टर माइंड आहे? कुणाच्या बळावर उडते ते? का गावाचं कोम्बिंग झालं नाही? कुणी कुणी कुऱ्हाडी आणल्या, काय घरात घुसले नाही? दलितांचे कोम्बिंग कसे केले परभणीमध्ये? कुणा कुणाला बाहेर काढून कसे कसे नाचले? आता यांच्या गावात घुसायला यांच्या गाडीत दम का नाही? का तुम्ही त्यांच्या घरातले हत्यार काढत नाहीत? कोणत्या काट्याने मारलं, कोणत्या कुऱ्हाड्याने मारलं, कुठं तलवारी ठेवल्यात? लाज वाटायला पाहिजे यांना. म्हणजे आमचं कोम्बिंग आणि इथं काय जातीमुळं त्यांचं कोम्बिंग होणार नाही, आमचं कोम्बिंग होणार, कारण आम्ही दलित. 100-150 लोक काटा कुऱ्हाड्या घेऊन हल्ला करतायत. आणा ना काट्या कुऱ्हाड्या, कुठं ठेवल्यात, कुणी आणल्यात? माणसं मरता मरता वाचलेत. गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी. हे जर लवकर 12 तास 24 तासाच्या आत सगळे जर आरोपी अटक झाले नाही तर पुन्हा महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर सगळे उतरल्याशिवाय राहणार नाहीत. सगळ्यात मोठा बौद्ध समाजावरील इतिहासातला मोठा हल्ला यो, सगळ्यात मोठा हल्ला आहे. ते हरामखोर जयंतीचा झेंडा जाळतात. याच्या आधी गुन्हा दाखल होतो का? प्रतिबंधात्मक कारवाई केली नाही का? त्यांना तडीपार केलं नाही का? त्यांना मोका लावला नाही? या सगळ्यावर मोका लावा, SIT मार्फत चौकशी करा, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
पण या परभणी जिल्ह्यामध्ये जसं काय सोमनाथ सूर्यवंशी.